ताळमेळ ठेवा. आपलं वातावरण खूप चांगलं आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ नये यासाठी आपल्याला खबरदारी पण घ्यावं लागेल. या दोन चार पाच दिवसामध्ये हे आखरीचे क्षण आहेत, ते यावेळेस समज गैरसमज करून घेतात, त्यामुळे आपल्यालाही थोडंसं अवेअर राहावं लागेल, थोडंसं हुशारीनं, अ, सगळे कामं करावं लागतील, संयम थोडासा बाळगावा लागेल असं आपल्याला विनंती करतो. बाकीचं मला कल्पना आहे की इथं बऱ्याचशा धमक्या फिमक्या हे ते द्यायला लागलेत लोक आपल्या आपल्या कार्यकर्त्याला, थोडंसं, अ, तिकडं प्रचार केला तर असा करतो तसा करतो, तर या अशा या धमक्या बिमक्याला काही भीक घालू नका, तुम्ही काही काळजी करू नका. मी खासदार तुमच्या पाठीमागं आहे, या सहा आमदाराचा एकटा खासदार आहोत मी, त्यामुळं हे काय करतील आणि काय नाही याचा काही लई, अ, डोक्यामध्ये घेऊ नका. याची कोटरो पोच आहे काय नाही ते आपल्याला सगळं माहिती आहे. आपल्याच गावच्या पोरी आणि आपल्याच गावच्या बाबळी असतात, त्यामुळे त्याची काही चिंता करायची नाही. पण आपल्या हातानं काही चूक होऊ नये याची खबरदारी हमेशा घेत राहा. बाकी कोणाच्या धमकी बिमकीला भीक घालू नका आणि चांगलं झटून काम करा. व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी एकदम छान आहेत. लोकांना माहिती आहे कोण चांगले माणसं आहेत आणि कोण वाईट माणसं आहेत, कोण या, अ, शहराला विकास करू शकतो, हे सगळ्या लोक गोष्टी लोकांना माहिती आहेत. त्यामुळं आपण एक उमदा उमेदवार दिलाय. इथला या सगळे लोक आज जर तुम्ही बघायला असाल तर सगळे करणच्या पाठीशी असे खंबीरपणे उभे आहेत आणि त्याच्या पाठीशी आपण उभा आहोत. त्यामुळे त्याची काही काळजी करण्याची गरज नाही. बेबीताई आपल्या सोबत आहेत, सर्व राष्ट्रवादीचे आणि आपल्या शिवसेनेचे सर्व, अ, कार्यकर्ते मिळून आपण काम करूया. आणि हे कोण्याही परिस्थितीमध्ये येत्या, अ, निवडणुकीमध्ये, आपल्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीत आपण आपली जीत शंभर टक्के घेऊन येऊया, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्याला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.